मी बऱ्याचदा तुमच्यासोबत वेगवेगळ्या फेस पॅकची रेसिपी शेअर करत असते, पण त्यामध्ये तुमचा एक प्रश्न असतो की हा facepack मिसळताना त्याच्यामध्ये मी दूध वापरू की दही वापरू की पाणी वापरू, हा प्रश्न नेहमी असतो. कारण की मी ऑप्शन्स देते पण तुम्हाला बऱ्याचदा कन्फ्युजन होतं की नेमकं माझ्या स्किन टाईपला काय सूट होईल. त्यामुळे स्किन टाईपनुसार तो facepack बनवताना त्यामध्ये नेमका कोणता पदार्थ मिक्स करायचा आपल्या स्किन टाईपनुसार हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपण व्यवस्थित ती जी पेस्ट आहे ती तयार करू शकतो. सो पहिला जो पदार्थ जो फेस पॅकमध्ये मिसळला जातो तो आहे दही. आता दही नेमकं कोणी वापरावं, तर तुमची जर स्किन नॉर्मल असेल किंवा तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. ऑइली म्हणजे काय, आता ऑइलीमध्ये पण दोन प्रकार असतात. एक जी स्किन असते ती असते कॉम्बिनेशन स्किन टाईप आणि एक जी स्किन असते ती ऑइली असते आणि ती स्किन इतकी ऑइली असते की संपूर्ण चेहरा एकदम तेलकट होऊन जातो. त्यामुळे अगदी खूपच तुमची स्किन तेलकट होत असेल तर त्यासाठी काय वापरावं हे मी तुम्हाला नंतर सांगते. पण तुमची जर स्किन कॉम्बिनेशन असेल म्हणजे तुमचा कपाळाचा भाग, नाक आणि तोंडाजवळचा भाग जर ऑइली असेल किंवा थोडीशी स्किन तुमची ऑइली होत असेल तर तुम्ही दही वापरू शकता. आणि तुमची जर स्किन नॉर्मल असेल, तेलकटही नसेल आणि कोरडीसुद्धा नसेल तरीसुद्धा तुम्ही दही तुमच्या फेस पॅकमध्ये नक्कीच वापरू शकता. मग तुम्ही पावडर कोणतीही वापरा, तुम्ही मसूर डाळीची पावडर वापरा, बेसन वापरा, मुलतानी माती वापरा, त्यामध्ये तुम्ही दही मिक्स करू शकता. त्यामुळे कॉम्बिनेशन टू नॉर्मल स्किन असणाऱ्यांनी चेहऱ्याला दही वापरावं, ते स्किनसाठी उत्तम ठरतं. किंवा थोडीशी तेलकट स्किन असेल तरीसुद्धा तुम्ही दही नक्कीच वापरू शकता. आता पुढचा जो पदार्थ आहे तो आहे रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी. आता गुलाब पाणी कोणी वापरावं, ज्याची स्किन खूपच जास्त ऑइली आहे, ज्यांना दही लावलं तरीसुद्धा स्किन ऑइली होते आणि दूध वगैरे तर ते वापरूच नाही शकत, ते स्किनवरती गुलाब पाणी वापरू शकता. किंवा तुमची जर स्किन ॲक्ने प्रोन असेल म्हणजे तेलकटसुद्धा असेल आणि चेहऱ्यावरती लगेचच तुमच्या पिंपल्स वगैरे येत असतील, काही सूट होत नसेल तर तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता. त्यामुळे तुम्ही कोणताही, समजा तुम्ही मुलतानी माती facepack बनवताय, नीम facepack तयार करताय, बेसन पीठ facepack तयार करताय, त्याच्यामध्ये तुम्ही तुमची जर स्किन खूपच तेलकट असेल तर दही वापरण्याच्या जागी तुम्ही गुलाब पाणी वापरा, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचं जे तेल आहे ते कंट्रोलमध्ये राहील, जास्त तेल तयारसुद्धा नाही होणार आणि फेस पॅकचा फायदाही तुम्हाला होईल. त्यामुळे अगेन ज्यांची स्किन खूप जास्त ऑइली आहे त्यांनी दही किंवा दूध काही वापरायचं नाहीये, त्यांनी facepack मिसळण्यासाठी गुलाब पाण्याचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर गुलाब पाणी नसेल तर साधं पाणी वापरा, काहीही हरकत नाहीये. किंवा जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह नसेल आणि तुम्हाला, अ, बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस जर सूट होत असेल तर हे रस जे आहेत ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पुढचा जो पदार्थ आहे जो facepack मिसळण्यासाठी वापरला जातो तो आहे दूध.
दूध कोणी वापरायचं? ज्यांची स्किन ड्राय आहे असे लोक दूध वापरू शकता किंवा नॉर्मल स्किन ज्यांची आहे ते सुद्धा दूध वापरू शकता. आता नॉर्मल स्किनसुद्धा दोन पद्धतीची असते. काही नॉर्मल स्किन अशी असते की त्यांनी जर असे पदार्थ वापरले ज्याने स्किन ड्राय होऊ शकते तर त्यांची स्किन लगेचच ड्राय होऊन जाते, किंवा काही जणांची नॉर्मल स्किन अशी असते ती जास्त ड्राय नसते, पण त्यांनी जर ऑइली पदार्थ एखादा वापरला चेहऱ्यावरती तर स्किन लगेचच ऑइली होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनचं गणित समजण्याची गरज आहे. तुमची जर स्किन लगेच ऑइली होत असेल तर तुम्ही ऑफकोर्स, अ, त्याच्यावरती दही वापरू शकता. पण तुमची जर स्किन जास्त ऑइली होत नसेल तर मग तुम्ही, म्हणजे ती जास्त कोरडी पण नसेल पण ती जास्त ऑइली पण होत नाही, तर तुम्ही दूध वापरू शकता. जर दूध वापरल्यावरती तुम्हाला वाटते की दूध वापरल्यावरती स्किन ऑइली होतीये तर मग ऑफकोर्स तुम्हाला दही वापरायचं आहे. पण जर दूध तुमच्या स्किनला सूट होत असेल तर मग तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. ॲक्च्युली जी नॉर्मल स्किन टाईप ज्यांची असते ना ते लोकं ब्लेस्ड असतात, त्यांना बऱ्यापैकी सगळे पदार्थ सूट होतात. त्यामुळे तुमच्या स्किनला जास्त काय सूट होतंय ते तुम्ही बघा आणि मग दही आणि दुधापैकी एक पदार्थ तुम्ही चूज करू शकता. पण ज्यांची स्किन ड्राय आहे ते ऑफकोर्स दूध वापरू शकता. अ, दूध तुमच्या स्किनला सूट होईल. ऑल्सो ज्यांची स्किन नॉर्मल आहे ना त्यांनी उकळलेलं दूध न वापरता कच्चं दूध वापरा. कच्चा, कच्च्या दुधामध्ये जास्त तेलकटपणा नसतो, त्यामुळे नॉर्मल, अ, स्किनसाठी ते सूट होईलच. आता अजून एक पदार्थ आहे जो facepack मिसळण्यासाठी आपण वापरू शकतो, तो म्हणजे, अ, साय. तर तुमची जर स्किन जास्तच ड्राय असेल, अगदी पील होत असेल किंवा खूप जास्त स्किनवरती कोरडेपणा असेल तर तुम्ही साय वापरू शकता. साय वापरल्यावरती तो जो कोरडेपणा आहे तो कम्प्लिटली निघून जाईल आणि फक्त दुधामधून जे मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड नाही होणार ते जास्त मॉइश्चरायझेशनची गरज असते राईट तुमच्या स्किनला, आणि ते मॉइश्चरायझेशन तुम्हाला साय जे आहे ते प्रोव्हाइड करेल. त्यामुळे साय तुम्ही तुमच्या फेसपॅकमध्ये तो facepack मिक्स करायला नक्की वापरू शकता. स्किन जर खूपच जास्त ड्राय असेल तर याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होऊन जाईल. अजून एक पदार्थ आहे जो सगळ्या स्किन टाईपला सूट होतो, तो म्हणजे मध. त्यामुळे तुमची जर स्किन ड्राय असेल, ऑइली असेल, नॉर्मल असेल किंवा कॉम्बिनेशन असेल, तुम्ही मध नक्कीच वापरू शकता. तुम्हाला खूप चांगला त्याचा फायदा होईल. समजा जर तुमची स्किन खूपच जास्त ड्राय असेल आणि मधाने सुद्धा तुम्हाला ते मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होत नसेल तर तुम्ही मध प्लस दूध किंवा मध प्लस साय आणि बाकीच्या तुम्ही ज्या पावडर्स वापरताय त्या पावडर असं कॉम्बिनेशन करून तुम्ही नक्कीच मधाचा वापर करू शकता. पण ज्यांची स्किन नॉर्मल आहे किंवा अगदी थोडीशीच ड्राय आहे किंवा ऑइली आहे ते लोक फक्त मधाचा वापर प्लस त्याच्या पावडर्स आहेत असं कॉम्बिनेशन करून सुद्धा वापरू शकता, कारण मधाने स्किन ऑइलीसुद्धा होत नाही आणि प्लस थोडंसं मॉइश्चरायझेशनसुद्धा प्रोव्हाइड होतं. अशा पद्धतीने facepack जेव्हा आपण वापरतो तेव्हा तो facepack मिक्स करण्यासाठी किंवा ती पेस्ट तयार करण्यासाठी कोणते पदार्थ स्किन टाईपप्रमाणे वापरावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.